नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम खास रेसिपी चिकन ग्रेव्ही आणि त्याचबरोबर तंदुरी बटर रोटी बनवणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईलप्रमाणे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, जेणेकरून tandoori roti कशी बनवायची घरच्या घरी आणि ते पण आपल्या घरच्या तव्यावर. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया, या खास रेसिपीला. तर यासाठी मी दोन मोठे लसूण असे घेतलेले आहेत आणि त्यातल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन इंच अद्रकचा तुकडा मोठा घेतलेला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही तुम्ही पाहू शकता आपली पेस्ट रेडी झालेली आहे. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. हा माझा बोनलेस चिकन आहे आणि दोन असे लेग पीस आहेत आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून मग घेतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये लिंबू रस टाकलेला आहे दोन टेबलस्पून आणि मग अद्रक आणि मिरचीची जी लसूणची पेस्ट केलेली ती टाकलेली आहे अडीच टेबलस्पून. त्याचबरोबर आता आपल्याला मसाले घ्यायचे आहेत. लाल पाव लाल मिरची पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून, धणा पावडर घेतलेले आहे दीड चम्मच आणि गरम मसाला पावडर घेतलेले आहे थ्री फोर टेबलस्पून, जिरा पावडर हाफ टेबलस्पून घेतलेला आहे आणि हळद पावडर अर्धा चम्मच घेतलेला आहे, मीठ थोडंसं टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला, एक ते दीड तासासाठी मिक्स करून ठेवणार आहोत आपण हे झाकण लावून. आता आपण रोटीची सुरुवात करूया, बटर रोटीची पीठ मळायला सुरुवात करूया. ह्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अडीच वाटी. याच्यामध्ये मीठ घेणार आहोत आपण चवीनुसार आणि मग baking powder three four tablespoon, थोडासा बेकिंग सोडा घ्यायचा आहे वन फोर टेबलस्पून आणि याच्यामध्ये दही टाकणार आहोत, तीन टेबलस्पून दही घेतलेला आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी क-, घेऊन हे मळून घ्यायचं आहे कणिक आपल्याला. आता याच्यामध्ये ऑइल टाकणार आहोत, दोन टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे. ऑइलनी पण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे मिक्स क-, आपण कणिक मळून घेणार आहोत. हे कणिक आपलं मिक्स, अ, मळून झाल्यानंतर व्यवस्थित हे तुम्ही पाहू शकता हे आपलं मळून झालेलं आहे. आता ह्याला वरून थोडंसं तेल लावून आपण ठेवणार आहोत. एक तासासाठी तरी आपल्याला हे थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे झाकण लावून व्यवस्थितपणे, जेणेकरून हे आपले रोटी आपली एकदम व्यवस्थित बनेल. आता हे तेल लावून झालेलं आहे. आता हे झाकण लावून आपण ठेवूया.
एक तास तरी हे आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून आपली रोटी एकदम परफेक्ट बनेल. तोपर्यंत आपण चिकन ग्रेव्हीची तयारी करूया. आता यासाठी जे चिकन आपण मसाला लावून ठेवलेलं आहे, सगळं मिक्स करून ठेवलेलं, ते आता फ्राय करायला घेणार आहोत. इथे आपला एक तास झालेला आहे. हे व्यवस्थित चिकन मसाला वगैरे एक जीव झालेला आहे. आता हे फ्राय करणार आहोत आपण. फ्राय म्हणजे शॅलो फ्राय असं करणार आहोत. ह्याच्यासाठी मी पॅनमध्ये चार टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे जे मसाला लावून ठेवलेले चिकन ते फ्राय करायचे आहे व्यवस्थितपणे. ह्याच्यामध्ये एक एक असं टाकणार आहोत आपण आणि हे आता झाकण लावून ठेवणार आहोत हे फ्राय करण्यासाठी थोडं दोन मिनटासाठी, दोन ते तीन मिनटासाठी. आणि आता हे आपण दुसरी साईडला पण टर्न करून ठेवणार आहोत, जेणेकरून दुसरी साईड पण आपली फ्राय होऊन जाईल. त्याच्यामध्ये हे एक एक पीस आपल्याला उचलून टर्न करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले सगळे पीसेस व्यवस्थित फ्राय फ्राय होतील याच्यामध्ये. ह्या चिकनची ग्रेव्हीची खासियत आहे की हे चिकन आपण जेव्हा फ्राय करून मसाल्यामध्ये जेव्हा ठेवतो आणि फ्राय करून घेतो तर ह्या चिकन ग्रेव्हीला अजून टेस्ट भारी लागते. तर हे प्रोसेस एकदम खास आहे. आता हे टर्न करून वापस दोन तीन मिनटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण टॅमॅटोची पेस्ट करून घेऊया. टॅमॅटोसाठी मी मीडियम साईजचे दोन टॅमॅटो घेतलेले आहेत. हे च कापून घेऊया आणि मग ह्याची पेस्ट करून घेऊया आपण. एकदम बारीक पेस्ट आपल्याला बनवायची आहे. आता तोपर्यंत मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये ऑइल टाकलेला आहे तीन टेबलस्पून आणि मग त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं अर्धा टेबलस्पून, दालचिनी टाकलेली आहे आणि काळी मिरी, तेजपत्ता. जास्त पण मसाले मी टाकलेले नाही आहेत, जेणेकरून आपल्याला त्रास पण होतो कधी कधी गरम मसाल्याचा. तर एवढेच मी टाकले, पण ह्याची भारी चव येते. आपल्या घरात जेवढे मसाले असते तेवढे वापरले तरी चालेल, पण जास्त पण गरम मसाल्याचा वापर केला नाही पाहिजे. आता हे आपल्याला कांदा मी घेतलेला आहे, इथे दोन मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा फ्राय केलेला आहे व्यवस्थित. हे लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे आणि व्यवस्थित लालसर झाला, कांदा ब्राऊन झाला की मग आपल्याला याच्यामध्ये जी आपण ग्रीन पेस्ट बनवलेली हे मिरची आणि अद्रक लसूणची ती टाकायची आहे. दोन टेबलस्पून, दोन ते अडीच टेबलस्पून याच्यामध्ये टाकलेली आहे मी पेस्ट ती. आणि मग हे एकजीव करून घेऊया आपण.
याचा कच्चा पण गेला की मग याच्यामध्ये आपण जे टमॅटोची प्युरी बनवली, टमॅटोची पेस्ट, ती टाकणार आहोत. ती पूर्ण आपल्याला टाकायची आहे. आता एकजीव करून घेऊया सगळं जिन्नस आपण. याचा कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला थोडं हे शिजवायचं आहे तेलामध्ये मसाले हे, म्हणजे टॅमॅटो आणि हे जे अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकली ती शिजवून घ्यायची. आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे, याचा कलर बघा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. मसाले याच्यामध्ये लाल पावडर एक टेबलस्पून घेणार आहोत, धणा पावडर थ्री फोर टेबलस्पून आणि जिरा पावडर हाफ टेबलस्पून, गरम मसाला हाफ टेबलस्पून, हळद पावडर हाफ टेबलस्पून आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मीठ लक्षात घ्या, आपण त्या याच्यामध्ये पण टाकलेलं चिकनच्या याच्यामध्ये, त्याच्याप्रमाणे आपल्याला याच्यात मा मीठ टाकायचं आहे. आणि आता हे मिक्स करून मग हलवून घेऊया आणि थोडंसं आपल्याला याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे, पण गरम पाणी, थोडंसं कोमट पाणी वापरा याच्यामध्ये, जेणेकरून आपली ग्रेव्ही ग्रेव्ही एकदम मस्त होईल. आता हे पंधरा ते वीस मिनटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत. तुम्ही झाकण आता काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता कसं मस्त तेल सुटलेलं आहे आणि आपली आपली ग्रेव्ही एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. दही मी घेतलेलं आहे दोन टेबलस्पून. आता हे व्यवस्थित क मंद आचेवरती हे आपण दही मिक्स करून घेऊया. फास्ट गॅसवरती दहीला मिक्स नाही करायचं आहे, मग ते दही असं फाटला जातो त्याच्यामध्ये. आता ही ग्रेव्ही आपली झालेली आहे. आता आपलं चिकन बघूया. चिकन इथे फ्राय झालेलं आहे आणि चिकन इथे शिजलेलं आहे. आता हे चिकन आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. हे व्यवस्थित काढून घेऊया चिकन एका डिशमध्ये आणि मग आपण आपल्या त्या ग्रेव्ही झाले त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता या ग्रेव्हीमध्ये आपण हे चिकन ॲड करणार आहोत. व्यवस्थित हळूपणे चिकन टाकायचं आहे याच्यामध्ये आणि आता हलवून घेऊया चिकन, थोडं चम्मचने फिरवून घेऊया आणि आता हे थोडं पाच मिनटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत आपण. आता हे पाच मिनटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता कसं मस्तपैकी कलर आलेला आहे याला, एकदम ऑइल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण फ्रेश कोरिएंडर, जसं कोथिंबीर असते ना, ती थोडीशी कापून टाकणार आहोत आणि हिरवी मिरची डेकोरेशनसाठी, थोडं ते छान दिसतं आणि चवीला पण छानच लागतं ते झाल्यानंतर. आता इथे आपली ग्रेव्ही आता एकदम प्रॉपर परफेक्ट झालेली आहे चिकन ग्रेव्ही. आता आपण तयारी करणार आहोत आपल्या बटर रोटीची, तंदुरी बटर रोटी. चिकन पण शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता बटर रोटीची तंदुरी बटर रोटीची सुरुवात करूया. आता इथे आपलं कणिक पण एक ते दीड तास झालेला आहे. हे थोडंसं असं हे करून घेऊया, मळून घेऊया आणि आता ह्याचे गोळे करणार आहोत आपण. ह्या एवढ्या पिठामध्ये आपल्या अडीच वाटीमध्ये चार रोटी आपल्या आरामात होतात. तर चार रोटीप्रमाणे मी ह्या कणिक मळलेला आहे अडीच वाटीचा. आता असे हे गोळे बनवायचे आहेत. तुम्ही छोटे पाहिजे तर छोटे पण रोटी बनवू शकता. मी थोडे मीडियम साईजचेच बनवले रोटी, एकदम छोटी पण नाही आणि एकदम मोठी पण नाही. असे मी चार रोटी तयार केले आहेत. आता आपण हे आपले गोळे झालेले आहेत, तर आता लाटायला घेऊया. थोडंसं वरून पीठ स्प्रेड करून गव्हाच्या पिठाच्याच आपल्या तंदुरी रोटी एवढ्या खास बनतात ना, आणि हॉटेलमध्ये आपल्या एवढ्या महागात पडतात ह्या रोटी, पण आपण आपल्या तव्यामध्ये, घरच्या तव्यामध्येच बिना तंदुरीने tandoori roti बनवू शकतो एकदम परफेक्टली. आता इथे थोडंसं पीठ लावून आपण हे लाटून घेणार आहोत आणि मग हे आपण पाहायचं साईडला जास्त पण जाड नाही पाहिजे आणि जास्त पण पातळ नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित जशी हॉटेलमध्ये जशी असते ना रेस्टॉरंटमध्ये तसं आपल्याला लाटायची. आणि याच्यावरून थोडंसं पाणी लावायचं आहे, थंड पाणी, साधा आपला नॉर्मल पाणी. आणि मग हे जो पाण्याची साईड आहे ती आपल्याला तव्यावरती ठेवायची आहे. आता पाण्याची साईड आपण तव्यावरती ठेवली आणि दुसरी साईड सुकी आहे. आता हे शिजते आपली tandoori roti. आता हे व्यवस्थित शिजत आलेली आहे. आता हे आपण टर्न करूया. टर्न करूया म्हणजे तवा उचलून आपल्याला उलटा करायचा आहे आणि शिजवायचं म्हणजे शेकवायची आहे रोटी आपल्याला. अशी करून थोडं तव्याला वर खाली वर खाली असं करून बाजूबाजूने शेकून घ्यायचं आहे, आजूबाजूने अशा प्रकारे. अशा प्रकारे जर तुम्ही tandoori roti बनवलात घरच्या घरी, एकदम परफेक्ट तुमची tandoori roti बनेल आणि आपल्या घरच्या तांदळाच्या याच्या गव्हाच्या पिठामध्येच आपली रोटी व्यवस्थित बनेल. अशी आपल्याला शेकून घ्यायची आहे रोटी. तुम्ही पाहू शकता एकदम एकदम परफेक्ट झालेली आहे ना रोटी ही अशी हॉटेलसारखी. आता हे गरमागरम साईडला काढून आपण याच्यावरती सामावूनही काढायची आहे आपल्याला. आता याच्यावरती गरमागरम असतानाच आपल्यावरती आपल्याला याच्यावरती बटर टाकायचं आहे आणि बटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. मग ते वितळतं बटर आपलं व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता कशी मस्त झाली, पाटून पण व्यवस्थित शिजलेली आहे, जशी हॉटेलमध्ये शिजते तशीच. आणि याच्यावरती डेकोरेशनसाठी आपण थोडीशी कोथिंबीर स्प्रेड करणार आहोत. आणि आता ही आपली डिश एकदम रेस्टॉरंटसारखी रेडी झालेली आहे मंडळी. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला न कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर शेअर करा, लाईक करा आणि आत्तापर्यंत व्हिडिओ बनवण्यासाठी thank you.